नमस्कार, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण आज पाहणार आहोत. काही तांत्रिक अडचणींमुळे आपण इथे जे व्हिडिओमधील स्क्रीनशॉट वापरत होतो यापूर्वी ते वापरू शकणार नाही, त्याबद्दल मी तुमची सर्वांची माफी मागते. तर आजचा भाग आपण सुरू करूया. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अक्षरा ही शाळेतून बाहेर येत असते, ती पाहत असते, तिला कुठंतरी जाणवत असतं की अधिपती येत आहेत की काय, पण तिच्या डोक्यात विचारही सुरू असतो, अधिपतींनी असं का केलं, का त्यांनी हे केलेलं आहे, हे सर्व असं का वागले, ते का काढलं त्यांनी निखिलला नोकरीवरून, कारण इराच्या लग्नाचा प्रश्न आहे, त्याचबरोबर इराचं वागणं, या सर्व गोष्टी अक्षराला खटकत असतात. मग अक्षरा रस्त्याने चालत असते तरीही तिच्या डोक्यातून विचार काही संपत नाहीत. इकडे अधिपतीने टेलरला शाळेत त्यांनी ऑफिसमध्ये बोलवलेलं असतं. टेलरला त्याने सांगितलेलं असतं की मला लवकरात लवकर कपडे शिवून पाहिजेत, नाहीतर मी तिथं येईल आणि माझ्यासमोर बसून तिथं मग तुझ्याकडनं शर्ट शिवून घेईल. तो म्हणतो, काय हो दादा, काय काळजी करताय, नक्की मी लवकरात लवकर तुम्हाला शिवून देईल. कारण अधिपतीने कपडे शिवायला टाकलेले आहेत. म्हणजेच आता तुमच्या लक्षात आलं असेल की मालिकेमध्ये कोणता ट्विस्ट येणार आहे, म्हणजे अधिपती नक्की कोणते कपडे शिवायला टाकतोय हे आपल्या लक्षातच आलं असेल. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की तिथे निखिल येतो आणि म्हणतो, दादा आत येऊ का? तर अधिपती म्हणतो, हां ये. मग निखिलशी अधिपती बोलू लागतो. अधिपती म्हणतो की आता ते कसं झालं, इंजिनियर बोलवलं ते कंपनीकडनं. मग तेव्हा निखिल म्हणतो, मग? त्यावेळेस अधिपती सांगतो आणि मग निखिल तिथे समोर असलेल्या खुर्चीवरती बसायला लागतो, कारण त्याला जरा जास्तच माज असतो, त्याच्या लक्षात येत नाही की तो त्या कंपनीमधला नोकर आहे. अधिपती त्याला बरोबर त्याच्या लायकीत ठेवत असतो. अधिपती लगेच त्याला नजरेने खुणवतो, तो लगेच बसायचा थांबतो आणि उठून उभा राहतो. अधिपती सांगतो की ते कसं आहे, मशीन दीड कोटीचं होतं पण ते दुरुस्त होतंय आणि एक लाख रुपये खर्च येणार आहे, त्यामुळं तुझा राजीनामा कॅन्सल कर. त्याचबरोबर मी ठरवलं होतं ते एक लाख रुपये तुझ्या पगारातून कट करून घ्यायचे, पण मी थोडासाच थांबलो आहे. त्यावेळेस इकडे निखिलला वाटतं की आता बरं झालं माझी नोकरी वाचली. मग लगेचच तो म्हणतो की एका दिवसात अशी काय चक्र फिरली फिरली नक्की काय झालं? तेव्हा अधिपती म्हणतो, कोणती चक्र वगैरे काही फिरलेली नाही आहेत. कसं आहे, इंजिनियर आला, ती मशीन चेक केली आणि त्या मशीनमध्ये तेवढा दोष नाही हा तो बोलला, म्हणून मी तुला नोकरीवर ठेवत आहे आणि ते पण दीड कोटीचं मशीन आहे, चूक झालेली आहे, इथले सगळे लोक तुझ्यावर नाराज आहेत, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरी इथून पुढे जपून राहायचं, नाहीतर आज जी वेळ आलेली आहे ती पुन्हाही येऊ शकते. अधिपतीनं निखिलला चांगलीच वॉर्निंग दिलेली असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं इकडे अक्षराच्या घरी इरा आणि आई बसलेल्या असतात. तेवढ्यात तिथे शेजारच्या काकू येतात आणि त्या विचारतात, आत येऊ का ताई? त्यावेळेस इरा म्हणते, अहो तुम्ही जवळजवळ आतच आलेले आहात, अजून विचारताय कशाला, या या. आणि मग त्या काकू बोलू लागतात. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की त्या काकू म्हणत असतात की लग्न खूपच छान झालं, मला जमलं नाही यायला. तेव्हा अक्षराची आई सांगते, हो लग्न खरंच खूप छान झालं, नाही तुम्ही यायला आहोत, अगदी थाटामाटात झालं. त्यानंतर त्या म्हणतात, असं कळलंय आता इराचं पण आहे, तिने काय तिने स्वतःच ठरवलेलं आहे. आई म्हणते की हो छान आहे मुलगा, इंजिनियर आहे, नोकरी करतो आणि आता साखरपुड्याची तारीख काढणार आहोत. तेवढ्यावरती त्या काकू शांत बसत नाहीत. इराच्या नजरेतून तर हे कळत असतं की त्या काकूंना इरानेच आणलेलं आहे. मग इरा त्यांना खुणवते असं जाणवत असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं त्या विचारतात, पण मला असं कळलंय की अक्षराला तिच्या नवऱ्याने हाताला धरून घराबाहेर काढलेलं आहे. नाही, हे काय योग्य नाही हो. मला म्हणायचं आहे काय, तुमच्या लक्षात येतंय का? नक्की काय झालं होतं, लक्षात येतंय का तुमच्या? तेव्हा अक्षराची आई म्हणते, बरंच तुम्ही माहिती काढून आलेला तो, नाही तुम्हाला बरीच माहिती आहे म्हणून विचारलं. तेव्हा त्या म्हणतात की हो, कसं आहे म्हणलं जरा माहिती काढावी म्हणूनच काढली आहे. आणि त्यानंतर त्या म्हणतात, हो ना, म्हणलं विचारावं तुम्हाला, कसं आहे सगळेजण बोलत राहतात हो, मी आपलं म्हणलं तुम्हाला बोलावं, तुमच्या कानावर घालावं, या कानाचं त्या कानाला, त्या कानाचं त्या कानाला असं ऐकायला येतं. अक्षराची आई म्हणते, हो बरोबर आहे, ऐकायला येतं ना, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या घराला ज्या चार भिंती असतात त्या कशासाठी असतात? घरातील गोष्टी चार भिंतीच्या बाहेर जाऊ नये. आणि ही जी खिडकी असते ना, ही याच्यासाठी असते की आपल्याला त्यातून बाहेर बघितलं की बाहेरचं दिसावं. पण तुम्हाला जरा जास्तच सवय असं वाटायला लागलेलं आहे मला, म्हणजे तुम्हाला बाहेरचं जरा बाहेरच्या लोकांनी दुसऱ्यांच्या घरात येऊन किती डोकावावं हे कळत नाही आहे तुम्हाला. बरं एक काम करता का तुम्ही, तुम्ही आपलं अक्षराच्या सासरी जा आणि काय तिथं करता येतंय का बघा तुम्हाला, तुमच्याकडनं काय होईल का नाही. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही जरा जाऊन या तिथं, तुमच्या लक्षात येईल तिथं अक्षराच्या सासरी जरा बोलणी करा त्यांच्याशी आणि मग ठरवा काय करायचं आहे ते. नाही जुळवता आलं तर बघा तुम्हाला, चांगली गोष्ट आहे ना, जर आमच्या अक्षराचं लग्न जुळलं तर, असं अक्षराची आई बोलते. त्यावेळेस ती बाई बोलायची शांत होते. तिच्या लक्षात येतं, तिला बरोबर त्या गोष्टीचं चांगलं समजलेलं असतं. अक्षराच्या आईने चांगला टोला लगावलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे इरा खुणवत असते तेव्हा ती म्हणते, ज्याचं वराव कराव भलं ते म्हणते माझंच खरं. नाही मला असं वाटलं होतं म्हणून मी आपलं सांगत होते तुम्हाला, असं झालंय तसं झालंय. तेव्हा अक्षराची आई म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, तुम्ही काही सांगू नका. आणि आता तुम्ही सगळ्यांचा म्होरक्या म्हणून आला नाही तर मग काय काम करा, तुम्ही गेलात ना बाहेर सगळ्यांना सांगा की असं असं मी जे जे बोलले ना तुम्हाला ते सगळंच्या सगळं बाहेर जाऊन सगळ्यांना सांगा. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्यांना पण कळेल, त्यातलं कोणी परत विचारायला येणार नाही. आणि तुमच्या मुलीबद्दल पण बऱ्याच गोष्टी माझ्या कानावर येतात, मी कधी विचारायला नाही आलेले, आता सांगू का तुम्हाला?
नाही सांगतेच आता का बाहेर जाऊन त्यांच्याबद्दल बोलू. त्यावेळेस त्या बाई म्हणतात, अहो काय हे तुम्ही, आणि ती तिथून निघून जाते. त्यानंतर इरा लगेच बोलू लागते, आई तुझ्या लक्षात येते का, अशी किती जणांची तोंड बंद करणार आहेस? त्यावेळेस आई म्हणते, तू नको काळजी करू. तेव्हा इरा म्हणते की तुझ्या लक्षात येते का, अगो निखिलचे आईबाबा किती स्ट्रेट फॉरवर्ड आहेत माहिती आहे ना, त्यांना या गोष्टी काही पटणार नाहीत. मला वाटतंय जरा विचार करायला पाहिजे आपल्याला ताईनं. आणि तुला माहिती आहे का, निखिलची एकतर नोकरी गेलेली, जाता जाता वाचली. त्यावेळेस लगेच आई म्हणते की बरोबर आहे, म्हणजे अक्षराने जावई बापूंना फोन केला होता, त्यामुळंच हे काहीतरी झालेलं दिसतंय. त्यावेळेस इरा मात्र अगदी तिची बोलती बंद होते, तिला कळायचं बंद होतं, अरे देवा मी का सांगून बसले हे सगळं, असा तिला पश्चाताप होऊ लागतो. का सांगितलं मी हे, मी सांगायला नको होतं, हे बघितलं ना हे सगळं आता असं झालेलं आहे. आणि आई म्हणते की बरं झालं हे आले की मी यांच्याशी बोलून घेते. कसं आहे तेवढंच आता ना जावई बापू आणि आपल्या हिचं अक्षराचं जुळायला लागले, त्यांच्या मनात कुठंतरी शं चांगल्या गोष्टी आहेत ना, त्यामुळं मला वाटतंय की आता सगळं व्यवस्थित होणार आहे असं आई बोलत असते. त्यावरती इरा म्हणते, काय हे माझा मूर्खपणा नडलाय, मी काहीच गरज नव्हती सांगायची हे सगळं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अक्षरा वर्गामध्ये संत तुकारामांचे अभंग शिकवत असते, त्याच्या प्रत्येक शब्दाचा प्रत्येक ओवीचा अर्थ मुलांना सांगत असते. जेव्हा भक्ताला आपल्या देवाच्या भेटीची आस लागलेली असते त्यावेळेस अगदी एखादी मुलगी मा सासरी असते, तिला दिवाळीला माहेरचा निरोप येण्यासाठी तिला जी आस लागलेली असते तशीच आस भक्ताला पांडुरंगाच्या भेटीची लागलेली असते असं ती शिकवत असते, प्रत्येक ओवीचा अर्थ सांगत असते. आणि त्याच वेळी रुबाबदारपणे जी एंट्री होते ती म्हणजे अधिपतीची. अधिपती हा आता एंट्री घेऊन आलेला आहे, तो म्हणजे त्याने आता शाळेचा युनिफॉर्म घातलेला आहे, पाठीवरती दप्तर अडकवलेलं आहे आणि अधिपती हा आता आलेला आहे तो म्हणजे शाळेत. आणि तो बरोबर वर्ग शोधत अगदी भुवनेश्वरी विद्या मंदिरच्या ज्या दहावीच्या वर्गामध्ये अक्षरा शिकवत आहे त्या वर्गाच्या बाहेर उभा आहे. आणि तिथून तो म्हणतो की मास्तरीनबाई आत येऊ का? आणि अधिपतीला त्या वेशामध्ये पाहून अक्षराला तर धक्काच बसतो, ती पाहतच राहते आणि ती आत घेते. त्यानंतर ती पुढं शिकवत असते, पुढचा अभंग चालू असतो, पुढची ओवी चालू असते. आणि अधिपती म्हणतो की मास्तरीनबाई मी let आलो ना, ते वरतीचे भेटी लागी असं भेटी लागी जीवा, ते काय लिहिलंय त्याचा अर्थ मला कळत नाही. तेव्हा अक्षरा मुलांना प्रश्न विचारू लागते, मुलांनो मला एक गोष्ट सांगा बरं तुम्ही, नाही आपली शाळा आहे का धर्मशाळा आहे? मुलं शाळा आहे म्हणतात, मग इथे कोणीही कधीही येईल आणि ते चालणार आहे का? आणि रागाने अक्षरा वर्गाच्या बाहेर पडत असते. तेव्हा अधिपती म्हणतो, पण मला काय म्हणायचं आहे, या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी जसे नियम आहेत तसे शिक्षकांसाठीही नियम आहेत. आता या वर्गावरून अर्धा वर्ग सोडून या वर्गावरील मास्तरीनबाई जर बाहेर निघून गेल्या तर नवीन आलेल्या हेडमास्तर किती कडक आहेत माहिती आहे ना? आणि अक्षरा अधिपतीकडे पाहते. आता अक्षरा पुन्हा वर्गात थांबते. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.